शेतीला पाणी असलं तर तो शेतकरी शेतामधून नक्कीच सोनं पिकवल्याशिवाय राहत नाही आहे. आपण समोर पाहताय, कोइंबतूर जातीचा हा ऊस आहे. अतिशय चांगल्या अवस्थेत ऊस आहे. आमचे मित्र सुरेशजी टिळेकर यांनी याच शेतामधून एक वर्षभरामध्ये काय काय उत्पन्न घेतलं ते त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. सुरेशजी टिळेकर या ठिकाणी स्वतः हजर आहेत. आपण त्यांना विचारूया की तुम्ही सुरुवातीला मशागत करून खरीपाचं कुठलं पीक घेतलं आणि त्याच्यानंतर या जमिनीमध्ये ऊसाची लागवड कशी केली, एक थोडक्यामध्ये आपण माहिती सांगावी.
नमस्कार. आपण या 50 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये जूनला सोयाबीन पिकाचं उत्पन्न घेतलं आणि नंतर सोयाबीन पिकाचं उत्पन्न घेऊन याच्यामध्ये आपण राजम्याचं पीक घेतलं. त्याच्यामधून
मी तुम्हाला थोडं थांबवतोय. सोयाबीनचं पीक घेतलं, एक या 50 गुंठ्यामध्ये आपल्याला सोयाबीन साधारण किती झालं आणि त्याचं उत्पन्नाचे एकूण पैसे किती मिळाले?
सोयाबीन आपल्याला साधारण या 50 गुंठ्यामध्ये एक 85,000चं उत्पन्न आपण घेतलेलं आहे त्यात. आणि नंतर सोयाबीन काढून याच्यामध्ये ड्रेपवर आपण हे ऊसाची लागण केली.
राजमा पीक घेतलं म्हणताय आणि राजम्याचं उत्पन्न साधारण किती झालं?
राजमाचं उत्पन्न साधारण एक किती क्विंटल असू शकतं? आपण या 50 गुंठ्यामध्ये राजम्याचं पीक 15 क्विंटलपर्यंत घेतलेलं आहे. त्याच्यामधून आपल्याला 85,000चं उत्पन्न निघलेलं आहे. आणि नंतर मशागत करून आपण या कोहिंतूर या जातीचं ऊस ड्रेपवर लागण केली. 6 फुटावर केलेले आहे आपण आणि 6 फुटावर केलेले आणि जी मध्ये अंतर आहे त्याच्यामध्ये आपण छोटा बेड टाकून त्याच्यामध्ये एक भुईमुग हा पिकाचं उत्पन्न पण घेतलेलं आहे.
साधारण भुईमुंगपासून सुद्धा आंतरपीक जे घेतलं होतं त्यापासून बी आपल्याला किती उत्पन्न मिळालं?
भुईमुगाच्या उत्पन्न आपल्याला साधारण एक 30-35 हजाराचा भुईमुग झालेला आहे ह्याच्यामध्ये. आणि हा ऊस, ही जी ऊस आहे हे कसं बी केलं तरी एक 2-1.75 लाखापर्यंत जाऊ शकते.
बघा, तुम्ही पाहू शकताय, सुरुवातीला सोयाबीनचं 85,000चं उत्पन्न याच्यामधून मिळवलं. त्यानंतर राजमा केला, राजमामधून सुद्धा 80 ते 85 हजाराचं उत्पन्न मिळालं आणि त्यानंतर कोइंबतूर जातीचा ऊसाची लागवड केली. याच ऊसामध्ये जे काही अंतर आहे, 6 फुटाच्या सरीमधील अंतर आहे, त्याच्यामध्ये बेड टाकला आणि बेडमध्ये भुईमुगाचं उत्पन्न घेतलं. त्या भुईमुगामधून सुद्धा 30 ते 35 हजार रुपये मिळाले. म्हणजे साधारण 1,90,000 ते 1,95,000पर्यंतचं उत्पन्न मिळून शेवटी हा ऊस केलेला आहे. आणि या ऊसापासून सुद्धा निश्चितच या 50 गुंठ्यामध्ये 1,80,000 ते 2 लाखापर्यंतचं उत्पन्न मिळेल. म्हणूनच मित्रांनो, तुम्हाला सांगतो की शेतकऱ्याच्या शेतामध्ये विहिरीला, बोरवेलला जर पाणी असलं तर तो शेतकरी याच काळ्या आईच्या धर्तीमधून नक्कीच सोनं पिकवतोय. फक्त निसर्गाने साथ दिली पाहिजे, नशिबाने साथ दिली पाहिजे आणि आपल्या शेतातील विहिरीला, बोरवेलला आपल्याला मुबलक पाणी असलं पाहिजे. जर असं जर सगळा योग जर जुळून आला तर तो शेतकरी कधीही आत्महत्यासारखा वाईट विचार करणार नाही आणि त्याच्या हातामध्ये निश्चितच दोन पैसे मिळतील, तो सन्मानाने जगेल. त्याचा अंगावर भारी भारी कपडे असतील, पायात भारी भारी बूट असतील, तो अतिशय नोकरदारापेक्षा ताट जीवन निश्चितच जगेल. धन्यवाद मित्रांनो.